राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितपर्व युवा जोडो अभियानांतर्गत नांदेड शहरात भव्य युवक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष मोहसिन खान पठाण यांनी केले होते. कार्यक्रमाला युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, माजी जिल्हा परिषद सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, प्रदेश सरचिटणीस मोहम्मद खान पठाण तसेच मराठवाडा विभागीय अध्यक्ष दत्ताभाऊ भांगे, प्रदेश सरचिटणीस कन्हैया कदम, जिल्हाध्यक्ष अतुल हिंगमिरे, कार्याध्यक्ष माधव पाटील चिंचाडे, सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष रणजित नरोटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अजित पर्व अभियानाचे उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आले. या अभियानाद्वारे नवीन तरुणांना पक्षात सहभागी करून घेणे, गावोगावी शाखा स्थापन करणे आणि सदस्य नोंदणी अभियान राबविणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. यावेळी प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी उपस्थित युवकांशी संवाद साधत पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केले. त्यांनी युवकांना राजकारणात सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन करत नवीन नेतृत्व तयार करण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे, असे सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात आला.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रभर अजितपर्व युवा जोडो अभियानाची सुरुवात छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, जालना, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, अकोला आणि आज नांदेडमध्ये आलेलो आहोत. उद्या हिंगोली, परभणी असं करत ही महाराष्ट्रभर अजितपर्व युवा जोडो अभियान आम्ही राबवणार आहोत. या अभियानाच्या माध्यमातून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं नवीन तरुणांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जोडण्याचं काम, गाव तिथं शाखा उघडण्याचं काम आणि नवीन सदस्य नोंदवण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून आम्ही करतोय. नवीन नवीन कॉलेजमध्ये जाऊन अनेक जे नवीन तरुण आहेत ज्यांना राष्ट्र म्हणजे राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करण्याचा मानस घेऊन ही यात्रा महाराष्ट्रभर घेऊन निघालेलो आहोत. नांदेडमध्ये नांदेडमध्ये आल्याच्या नंतर नांदेड ग्रामीण इथल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. त्या ठिकाणी पुढच्या काळामधलं लक्ष हे त्यांच्यासमोर देण्यात आलं. त्याचबरोबर शहरामध्ये आज या ठिकाणी युवक काँग्रेसचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये इथल्या पदाधिकाऱ्यांना एक वेगळं लक्ष देऊन पुढच्या आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्था या डोळ्यासमोर ठेवून पक्ष संघटन बांधणे, सदस्य नोंदणी अभियान राबवणे हे आज या ठिकाणी त्यांना लक्ष देण्यात आलेले आणि या उत्साहामध्ये या ठिकाणचा मेळावा संपन्न झालेला आहे.